हे 10 कारण आहेत ज्यामुळे तुम्ही आयुष्यात हारत आहात. एक माणसाला माणसाकडे पाहण्याचा पण वेळ नाही, एवढा तो बिझी झाला आहे. देवाने सगळ्यांना सुंदर बनवला आहे, तरी आपण त्या गोष्टीला समजू शकत नाही. हे किती लाजिरवाणी गोष्ट आहे आपल्या मनुष्य जातीसाठी, हे जरा बघा आणि जरा विचार करा. 2. आपण स्वतःला कमी समजतो. आपण आपल्याशी हारतो. आयुष्यात कोणीही आपल्याला हरवायला बसला नाही आहे आणि खर तर कोणाकडे एवढा वेळ पण नाही, ते पण आजच्या काळात. आपण स्वतःशीच हारतो लाईफमध्ये, हे फक्त करणं सोडून द्या तर जरा आयुष्यात वर उठाल. जर पटलं तर विचार करा. 3. माणुसकी जपा, कारण माणूस सोशल प्राणी आहे. तो एकटा राहू शकत नाही. काही लोक राहतात पण 90% लोक एकटे राहू शकत नाही. आणि मी घरात एकटा राहण्याच्या बाबत बोलत नाही आहे, लाईफमध्ये एकटा राहण्याचा बोलत आहे. आयुष्यात जमेल तस मदत करत चला. बघा, जरा विचार करा. 4. तुम्ही कुठलं आयुष्य जगता आहात त्यापेक्षा तुम्ही कुठल्याही परिस्थितीत कसं जगताय ह्यावरून तुमचा चरित्र बनता आणि घडतं पण. एकाकडे खूप पैसा आहे पण तो एकटाच राहतो, कोणी तुझ्याशी बोलत नाही आणि तो एके दिवशी मेला, त्यावेळी त्या रडायला पण लोक आली नाही. आणि दुसरीकडे तुम्ही गरीब आहात पण तुमच्याकडे चांगले मित्रपरिवार आहे जे तुमची काळजी घेतात, चांगले आई वडील आहे जे तुमच्यावर प्रेम करतात आणि तो व्यक्ती एके दिवशी मेला तर किती लोक रडतात. आणि ते रडणारे लोक खरे असतील ना की पैशातून घेतलेले विकत माणसं. तर तुम्ही कुठला व्यक्ती सारखं आयुष्य घालवला तुम्हाला आवडेल? एकीकडे खूप पैसा आहे तर दुसरीकडे खूप प्रेम करणारे माणसं. नीट विचार करा. 5. आयुष्य जगताना कधीच मोठे होऊ नका. कारण सांगतो का ते, जेव्हा तुम्ही मोठे होता तेव्हा तुमचा निरागसपणा निघून जातो आणि त्या माणसांमध्ये मोह आणि अहंकारपणा येतो. त्यामुळे जोपर्यंत आयुष्य जगता आहात कधीच मोठे होऊ नका. मी स्वभावाने मोठान होण्याचा सल्ला देत आहे, ना की पैशाने. स्वभावाने कधीच मोठे होऊ नका. निरागस राहा, सगळ्यांशी प्रेमाने वागा, प्रेमाने बोला, कारण त्या लोकांना पण किती बरं वाटेल, जरा विचार करा. 6. नेहमी आधारयुक्त वागा. कधी पण कोणाचा अपमान करू नका. प्रेमाने समजवा आणि महत्वाचं म्हणजे पहिले समोरच्याचा सगळा ऐकून घ्या, नंतर बोला. आजकाल कोणाला ऐकायला पण वेळ नाही आहे, पण बोलायला कोणालाही कमी लेखायला वेळ आहे. तुम्ही तरी असं बोलू नका. तुम्ही अशी एक व्यक्ती बना की लोकांनी तुमच्या नाव काढला ना की तुमच्या आईवडिलांना तुमच्या नाव ऐकूनच आनंद व्हायला पाहिजे.
सगळ्यांनी म्हटलं पाहिजे की मुलगा किंवा मुलगी असेल तर अस. या वाक्यांमध्ये जेवढे सुख तुमच्या आईवडिलांना मिळेल ना, तेवढं सुख ते आनंद कुठल्याच पैशाच्या गड्डीमध्ये किंवा कुठल्याच गणितामध्ये मोजता येणार नाही. जमलं तर विचार करा. 7. माणसाला त्याच्या रूप रंगपेक्षा त्याच्या योग्यतेने जाण्याला शिका. ज्या माणसांमध्ये ते सगळे योग्यता आहे जे तुम्हाला पाहिजे त्याला संधी द्या, ना की तो फक्त माझ्या ओळखीचा आहे, माझ्या कुठल्यातरी जवळच्या नातेवाईक आहे किंवा कोणी ओळखीच्या व्यक्ती आहे म्हणून त्या व्यक्तीला ती जागा द्या. तो माझ्या ओळखीचे म्हणून मी त्यालाच घेणार किंवा त्यालाच माझा मित्र बनवणार असा करू नका. सगळेच गोष्टी फायदासाठी कधीच करू नका. कधीतरी समाधानासाठी पण करून बघा. त्याचे तुम्हाला पैसे नाही मिळणार पण मन प्रसन्न राहील. पटल तर विचार करा. 8. देवाने दिले त्यात समाधानी राहायला शिका. आणि जर तुम्हाला त्यात समाधानी राहता येत नाही आहे आणि तुम्हाला अजून खूप काही पाहिजे आहे तर स्वतःवर आणि स्वतःसाठी जास्त मेहनत करायला शिका. कारण मी नेहमी स्वतःवर मेहनत करत आहे तर मला माहीत आहे त्याचा फळ मला कधी ना कधीतरी मिळेल. स्वामी स्वतः सांगतात की देव पण त्याच्यावर विश्वास ठेवतात जे स्वतःवर विश्वास ठेवतात. त्यामुळे परिस्थितीला नाव देत बसू नका. स्वतःवर आणि आपली परिस्थिती कशी बरी होईल, ती कशी बदलेल यावर काम करणं चालू करा. जमलं तर विचार करा. 9. दरवेळी समोरचा चुकीचा आहे आणि माझं कधी चुकत नाही हे करणे टाळा. दरवेळी समोरचा चुकीचा असेल जरूर नाही आहे. कधीतरी आपण पण चुकीचा असू शकतो. आपण काय करतोय यावर लक्ष द्या, ना की समोरच्याने चुकी कशी केली यावर. कारण समोरचा पण तुमच्या चुका बघत आहे. त्यामुळे स्वतःवर पण लक्ष द्या. बघा जमलं तर विचार करा. 10. स्वतःशी कधी खोट वागू नका. लोक आजकाल दुसऱ्याशी तर खोट वागतच आहेत पण स्वतःची पण खोट वागायला शिकले आहे. आणि आता त्यांना त्याची एवढी सवय झाली आहे की त्यांना कोणी खरं बोललं तर त्यांना त्रास होतो आणि ते परत स्वतःच्या मनाचे खोटी समजूत काढतात आणि त्यांचा मन नेहमी अशांत राहत. त्यांना सत्य मनात काहीतरी कमी वाटत असतं आणि ती कमी वेगळी कसली नसते, प्रेमाची आणि खरेपणाची असते. खोट बोलून मिळणारी गोष्ट ही क्षणिक असते आणि काही तासांतच तीच महत्त्व संपत जात, पण खर वागून खर बोलून मिळालेली गोष्ट आयुष्यभर आपल्या सोबत राहते. म्हणून खर बोलायला शिका आणि त्यापेक्षा जास्त खरं पचवायला शिका. कितीही कडू असला तरी तर आणि तरच तुम्ही एक चांगले माणूस बनाल. बघा जमल विचार करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.